आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. अजित पवार यांचे कट्टर समर्थक असणारे तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी अखेर राष्ट्रवादीला धक्का देत कमळ हाती घेतलंय. या निमित्तानं सोलापुरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला भारतीय जनता पार्टीनं मध्यरात्री मोठा दणका दिल्याचं दिसून येत आहे. सोलापूर राष्ट्रवादीचे बडे प्रस्थ असलेले नगरसेवक किसन जाधव आणि राष्ट्रवादी नागेश गायकवाड यांचा बालाजी सरोवर इथं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या भारतीय जनता पार्टीतील प्रवेशामुळे सोलापुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातो आहे. सोमवारपर्यंत आणखी काही धक्के बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शहर बस मध्यमध्ये जाधव आणि गायकवाड या दोघांच्या भाजप प्रवेशानंतर आता शहर उत्तर मध्ये मोठा धमाका होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. सोमवारपर्यंत किंवा उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणी अनेक नेते पक्षनिष्ठेला तिलांजली देऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्व स्वीकारून किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी भाजपात प्रवेश निश्चित केलाय. तर आता शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लवकरच भाजपात मोठा प्रवेश होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.